नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन प्लॉटमध्येच उभे आहोत. सोयाबीन पीक लागवड होऊन जवळपास 55 ते 60 दिवस होत आहेत आणि त्या अनुषंगानं शेवटच्या महिन्यात काय नियोजन असलं पाहिजे, म्हणजे तिसऱ्या महिन्यामध्ये काय नियोजन असलं पाहिजे, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मी डॉक्टर अनंत इंगळे आपलं या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की सोयाबीन पिकामध्ये या शेवटच्या महिन्यामध्ये काय काय समस्या येतात. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉलर रॉट आणि चारकोल रॉट या दोन समस्यांनी मागच्या वर्षी खूप मोठा शेतकऱ्यांचा नुकसान केलेलं आहे. त्यानंतर जो मुद्दा आहे तो म्हणजे पॉड ब्लाईट आणि शेंगागळ, हे दोन मुद्दे आहेत. त्यानंतर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव, त्याचबरोबर शेंगा खाणारी आळी किंवा पाने खाणारी आळी आणि येलो मोझॅक व्हायरस. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतात की दाणे भरण्यासाठी काय करायचं, चांगल्या प्रकारे दाणे कसे भरतील, फुलगळ होणार नाही, या काही गोष्टी असतात. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या शेवटच्या महिन्यामध्ये असतात. त्या अनुषंगानं आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की आपल्याला त्या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे. तर आपल्याला चारकोल रॉट आणि कॉलर रॉटसाठी काय करायचं आहे, तर आता बेस्ट टाईम आहे त्यासाठी. 55 ते 60 दिवसाचं जर आपलं सोयाबीन असेल, 60-65 दिवसाचं, तर आपण त्या ठिकाणी त्याचं प्रिव्हेंटिव्ह मेजर करू शकतो. आपल्याला जर वाटतंय की आपल्या शेतामध्ये कॉलर रॉट किंवा चारकोल रॉटचा प्रादुर्भाव होऊ शकतो, आता मागच्या महिन्यामध्ये काय, मागच्या 10-15 दिवसामध्ये काय झालंय की खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे आणि पाऊस बऱ्यापैकी म्हणजे शेतं ओले आहेत आणि शेतामध्ये पाणी साचून राहिलं, तर अशा परिस्थितीमध्ये कॉलर रॉटचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला वाढलेला दिसत असतो. तर त्या अनुषंगानं आपल्याला काय करायचं आहे की प्रिव्हेंटिव्ह मेजरमध्ये आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब किंवा कार्बेंडायझिम प्लस मँकोझेब याचा आपण त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता खतासोबत. खतामध्ये कारण की सोयाबीनमध्ये ड्रेंचिंग करणं शक्य नाही, तर आपल्याला सोपा उपाय जो आहे तर तो आपण 10 ते 15 किलो खत घेऊ शकता. त्यामध्ये हे बुरशीनाशक मिक्स करायचं 500 ग्रॅमपर्यंत आणि ज्या भागामध्ये अशा गोष्टी होतात म्हणजे कॉलर रॉट किंवा चारकोल रॉट येतो त्या भागामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. हे झालं रासायनिक नियंत्रण. त्यानंतर जैविक नियंत्रणामध्ये आपण ट्रायकोडर्मा 2 किलो किंवा 3 किलो किंवा 2 ते 3 लिटर गांडूळ खत असेल किंवा ओली माती असेल, चांगली माती, झाडाखालची माती घ्यायची, त्यामध्ये मिक्स करायचं आणि त्या भागामध्ये ते ओलावा असताना फेकून द्यायचं. हे जर आपण केलं आणि त्याच्यावरती एखादा पाऊस झाला तर 100% आपल्याला त्या ठिकाणी कॉलर रॉटचं नियंत्रण त्या ठिकाणी करता येतं. अशा प्रकारे आपण कॉलर रॉटचं नियंत्रण त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पॉड ब्लाईट आणि रोग आणि कीड नियंत्रण. रोग आणि कीड, पॉड ब्लाईट आणि कीड नियंत्रण आपण सोबत बघू. त्यामध्ये आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. तर तिसरी फवारणी आपली जी आहे ती महत्त्वाची आहे. त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आणि चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं इमॅमेक्टिन बेन्झोएट प्लस नोवेलुरॉन जे आहे ते बॅराझाईडमध्ये भेटतं, 350 मिली आपण प्रति एकर वापरू शकता. त्यानंतर कोलॅन्ट्रॅनिप्रोल जे गोराजनमध्ये भेटतं ते आपण 60 मिली प्रति एकर वापरू शकता. त्यानंतर टेट्रॅनिलिप्रोल जे बाहेरचं वायगोमध्ये भेटतं 120 मिली प्रति एकर आपण वापरू शकता. त्यानंतर कोलॅन्ट्रेनिप्रोल प्लस लॅमडा सायलोथ्रिन ॲम्प्लिगो जे आहे 80 ते 100 मिली हे आपण त्या ठिकाणी वापरू शकता प्रति एकर.
फ्लुबेंडामाइल प्लस डेल्टामेथ्रिन जे आहे ते आपण 120 ते 150 मिली प्रति एकर वापरू शकता. त्यानंतर नोव्हॅलुरॉन प्लस इंडॉक्झिकार्ब 300 ते 350 मिली आपण वापरू शकता. आणि ॲसिटामिप्राइड प्लस बायफेन्थ्रिन 25 WG percent जे आहे ते आपण वापरू शकता. जे प्रामुख्यानं जे शेवटचं जे इन्सेक्टिसाईड आहे ते पांढरी माशी आणि रसशोषक किडीसाठी आहे. आणि वरचे सुद्धा ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाईड असल्यानं त्या ठिकाणी आळी व आळीसोबतच रसशोषक किडींचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रणात आणता येतो. त्यामुळे काय करायचं, वरील 7 आपण दिलेले आहेत यापैकी कुठलंही एकच घ्यायचं आहे. त्यानंतर पॉड ब्लाईट असेल किंवा रस्ट असेल किंवा इतर जे रोग येणार आहेत सोयाबीनवर त्यासाठी आपण हे बुरशीनाशक दिलेले आहेत या ठिकाणी 5, त्यापैकी कुठलं एकच वापरायचं आहे. टिबॅकोनोझोल प्लस सल्फर जे आहे ते 300 ते 350 ग्रॅम आपण वापरू शकता. ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस ट्युबॅकोनोझोल आपण 200 ते 250 मिली वापरू शकता. त्याच्यानंतर ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस डायफेनोकॅनाझोल जे ते 150 मिली प्रति एकर वापरू शकता. ॲझोक्झिस्ट्रोबिन प्लस प्रोपिकॅनाझोल जे आहे तर ते 150 मिली आणि शेवटचं जे आहे ते फ्लुझा पायरोक्झाईड प्लस पायरोक्लोस्ट्रॅबिन हे 120 मिली जे प्रायक्झरमध्ये मिळते ते आपण त्या ठिकाणी वापरू शकता. अशा प्रकारे कुठलंही एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक यापैकी एक आपल्याला वापरायचं आहे. हे तिसऱ्या फवारणीचा विषय. आणि जर आपल्याला एखादी चौथी फवारणी करायची तर याच्यातलंच कीटकनाशक आणि याच्यातलंच बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं, फक्त आलटून पालटून घ्यायचं. जे या फवारणीत वापरलं आहे ते पुढच्या फवारणीत वापरायचं नाही. हा झाला विषय कीटकनाशक आणि बुरशीनाशक. यामध्ये आपले कीड आणि पॉड ब्लाईटचं नियंत्रण त्या ठिकाणी होतं. यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला जो विषय येतो तो म्हणजे दाणे भरणे, फुलगळ असेल आणि शेंगागळ हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर दाणे भरण्याच्या दृष्टीने आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर आपली तिसरी फवारणी असेल तर त्यामध्ये 05234 सोबत मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 किंवा झिंक बोरॉन आणि कॅल्शियम असं कॉम्बिनेशन असलेलं कुठलंही एक सूक्ष्म अन्नद्रव्य त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. किंवा 13-40-13 आपण त्या ठिकाणी वापरू शकता 05234ला पर्याय म्हणून. त्याचबरोबर आपल्याला जिब्रेलिक ॲसिडचा त्या ठिकाणी आपण वापर करू शकतो किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा त्या ठिकाणी फुलगळ होऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. म्हणजे जिब्रेलिक ॲसिड जर आपण 30 मिली प्रतिपंप किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड 40 मिली प्रतिपंप वापरलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट मिळू शकतात, जेणेकरून आपले दाणे चांगले भरतात. जर शेवटची फवारणी असेल तर शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला 0-0-50 किंवा 13-0-45चा वापर करायचा आहे. किंवा त्या ठिकाणी जर आपण 05234 शेवटच्या पहिल्या फवारणीमध्ये वापरला असेल तर आपण शेवटच्या फवारणीमध्ये पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट जे की K plus Mg plus sulphur या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला मिळतं, त्याचा 30 ग्रॅम प्रतिपंप वापर करायचा आहे. त्यासोबतच आपण ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा वापर करू शकता. शेवटच्या फवारणीमध्ये आपण हे जर वापरलं तर 100% आपल्याला त्या ठिकाणी दाणा जाड होण्यासाठी मदत होईल आणि दाणा चांगलाही भरण्यास मदत होईल. अशा प्रकारे आपण ह्या 3 गोष्टी केल्या तर आपल्याला त्या ठिकाणी चांगले परिणाम दिसू शकतात. त्यानंतर महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आता पाऊस झाला आहे, पावसानंतर सोयाबीनमध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे, म्हणजे काही ठिकाणी काय झालं की सोयाबीनच्या शेतामध्ये बरेच दिवस पाणी साचून राहिलं आणि काही ठिकाणी पाणीसुद्धा वाहिलं, पण त्यानंतर आपण काय करू शकतो, फुलंसुद्धा गळून गेलेले आहे आणि हे केलेले झालेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण 19-19 किंवा 13-40-13 100 ग्रॅम त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 आणि ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्या पिकाला ताकद मिळेल आणि नवीन फुलं किंवा नवीन शेंगा ज्या लागलेल्या आहेत शेंगा लागायला मदत होईल. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी नियोजन करू शकता. जमीन जर खरडून गेली असेल तर त्या ठिकाणी आपण थोडंफार खताचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करण्यास हरकत नाही आहे. अशा प्रकारे नियोजन आपण करू शकता. आपण एकदा परत बघू की आपल्याला काय काय करायचं आहे. चारकोल रॉट आणि कॉलर रॉटसाठी आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड, मेटॅलॅक्झिल मँकोझेब किंवा कार्बेंडाझिम मँकोझेब यांचा खतासोबत वापर करायचा आहे किंवा ट्रायकोडर्माचा वापर आपल्याला गांडूळ खतासोबत करायचा आहे. पॉड ब्लाईट असेल किंवा रस्ट असेल किंवा इतर जे रोग आहे याच्यासोबतच आपल्याला कीट नियंत्रणासाठी आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे. त्यामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक वापरायचं आहे. आणि दाणे भरण्याच्या दृष्टीनं आपल्याला तिसरी फवारणी असेल तर 05234 सोबत कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक असले कॉम्बिनेशन वापरायचं आहे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य वापरायचं आहे. जर शेवटची फवारणी असेल तर आपल्याला 0-0-50 किंवा 13-0-45 त्यासोबतच आपल्याला किंवा जिब्रेलिक ॲसिड वापरायचं त्याच्यासोबत. आणि किंवा आपल्याला जर समजा ते जर उपलब्ध झालं नाही तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे की कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम सल्फेट जे की K plus Mg plus sulphur अशा कॉम्बिनेशन आपल्याला मिळतं. अशा प्रकारे जर आपण वापरलं तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले रिझल्ट सोयाबीन पिकाचे मिळू शकतात. सोयाबीन पिकामध्ये अजून काही अडचणी असेल तर नक्की आपल्याला कमेंटमध्ये कळवा किंवा मेसेज करा, आपण नक्कीच त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू, त्याबद्दलचा व्हिडिओ बनवून आपल्याला शेअर करू. धन्यवाद.